माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर बघा, मी इथे तुमच्याबरोबर काय शेअर करते, तर संक्रांती दिवशीचा हा माझा लुक आहे, तर तो मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. तर कुठलाही मेकअप मी अप केलेला नाही आहे. मी फक्त लाईट अशी लिपस्टिक लावलेली आहे, फेसवॉश केलेला आहे आणि थोडंसं काजळ घातलेलं आहे आणि आयब्रो पेन्सिल एवढंच मी फक्त केलेलं आहे. कुठलाही मी बेस केलेला नाही, फाउंडेशन नाही, कुठली क्रीम नाही, काही काहीच अप्लाय केलेलं नाही आहे. फक्त मी फेसवॉश केला होता, साधी सनस्क्रीनसुद्धा मी लावलेली नाही आहे. तर आता काय झालं, माझ्याकडे ना गोल्ड ज्वेलरी होती, ती मला घालायची होती, पण त्याचे कानातले मला सापडत नव्हते आणि मोत्याची ज्वेलरी मला वर दिसली, म्हणून मग मी मोत्याची ज्वेलरी घातलेली आहे. आता प्रत्येक सणाला खूप सारे दागिने घालायलाच पाहिजे असं नाही. कुठल्याही तुम्ही लग्नाला जा किंवा कुठला सण असू द्या, तर खूप सारी ज्वेलरी कधीच घालायची नाही. मैत्रिणींनो, मी तुम्हाला ही एक छान अशी टिप देते की काही बायका काय करतात, खूप सारी एक दोन तीन असं गळ्यातलं घालतात. गळ्यामध्ये जास्त असं कधीच घालायचं नाही. तर किती छान असा माझा चुडा उठून दिसतोय. तर मी पाठीमागं पाटल्या घातल्या होत्या, कारण मला गोल्ड ज्वेलरी घालायची होती, पण ती काही ऐनवेळी सापडली नाही आणि मग गळ्यामध्ये मोत्याचं आणि हातामध्ये काहीच नाही, म्हणून मग मी मोत्याचे जे पाटल्या आहेत त्या मधोमध घातलेल्या आहे आणि त्याने किती सुंदर असा माझा हिरवा चुडा खूप छान दिसत होता. आणि चिंचपेटी घातलेली आहे, चिंचपेटीवरची कानातले आहे आणि नथ जी आहे तर ती मी स्वतः माझ्या हाताने विणलेली आहे, त्यामुळं ती अधिकच छान खुलून दिसते आहे माझ्या चेहऱ्यावर. आणि हा छान असा गारगार असा गजरा होता आणि अगदी फ्रेश ताजा फुललेला, तर तो घातलेला आहे. आंबाडासुद्धा एकदम साधा सिंपल, मी अगदी रोज असते तशीच तसाच आंबाडा मी घातलेला आहे आणि अशी मी रेडी झालेली आहे आहे. तर कुठलीही जास्त हेअरस्टाईल वगैरे केलेली नाही आहे. तर असं साधा सिंपल माझा आजचा लुक आहे.
धर बोल. मकर संक्रांतीच्या, हा म्हण, मकर संक्रांतीच्या. येते का बोलता? सकर मकर नको म्हणू.
नाही येत बोलायला. नाही येत बोलता.
हा नाही बोल बोल, आजच्या दिवशी बोलायचं असतं.
ना.
बरं सोपं बोल, तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हण.
तिलगुल घ्या गोड बोला.
हा आशू.
तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
हा
मला काम
तिळगुळ घ्या गोड बोला.
पप्पा, बाबा वर बसलेत. थांबा एक मिनिट, झूम करते, इथून झूम नाही होत. हा बोला.
पप्पा वर बसलेत. पप्पा वरून म्हणतायत की तिळगुळ घ्या गोड बोला. आमच्या कुटुंबाकडून तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता विडे विडे मांडलेले आहेत. मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवलेले आहे की विडे कसे मांडायचे. तर मागच्या वेळेस नवीन चॅनल उघडला होता, आता एक वर्ष पूर्ण झाले आहे चॅनलला ओपन करून मी.
भांडायचंच आहे किती आणि ते
तर मागच्या वेळेस मी एवढी कॉन्फिडंट नव्हते, तरीसुद्धा मी तुमच्याबरोबर विडे कसे मांडायची मांडायचे हा व्हिडिओ शेअर केलेला आहे.
हा बस
त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर आता इथे विडे मांडून घेतलेले आहेत आणि आजच आम्ही हळदी कुंकूसुद्धा घालतो, तर बायका येत आहेत, तर त्यामुळं ही अशी तयारी करून ठेवलेली आहे. आणि हळदी कुंकाला आम्ही डबे आणलेले आहेत ते तसे तुम्हाला मी सांगितलं नाही. आणि त्यानंतर काय देणार आहे वाण नक्की, तर म्हटलं तुम्हाला याच दिवशी कळेल. तर असं हँडवॉशच्या बॉटल ज्या आहेत ना, अशा पद्धतीनं आमच्या हळदी कुंकाचा माहोल तयार झालेला आहे.
झाल्या. अरे
आणि आता पाच साडेपाच तरी वाजले असतील, चहाची वेळ झाली, पण आता बायकांचीच वाट बघत बसलो आहोत की कधी येत आहेत, कारण मग हे विडे घेतल्याशिवाय मग काहीच कुठलंच काम करता येत नाही.
आणि ते चार आणि ते इथं ठेव ना चार त्या तीनच आहेत त्या.
तर आता बघते, जाते आणि आमंत्रण पुन्हा एकदा देऊन येते, म्हणजे मग बायका येतील.
हा जा उचल ते बॉक्स उचल.
तर हा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर पुन्हा एकदा जाऊन मी आमंत्रण देऊन आलेले आहे आणि आता हळूहळू बायका यायला लागलेल्या आहेत, त्यांचंसुद्धा हळदी कुंकू झालेलं आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा. खूप छान छान उखाणे बायकांनी घेतलेले आहेत आणि विडेसुद्धा घेतलेले आहेत. तर विडे कसे घेतात हे तुम्हालासुद्धा कळेल, त्यामुळे हा ब्लॉग कंटिन्यू करा आणि बायकांचे उखाणे ऐका.
तर यावर्षी मी
आणि एन्जॉय करा. हळदी कुंकू जे आहे ते अंगणामध्ये ठेवलेलं आहे. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं नसाल तर मागचा ब्लॉग नक्की जाऊन बघा. अंगण छान स्वच्छ धुवून काढलेलं आहे आणि हळदी कुंकाची मी पूर्वतयारी केलेली आहे. मागच्या ब्लॉगमध्ये खूप छान असा मागचा ब्लॉग आहे, तर तुम्ही नक्की जाऊन बघा. तर आता अंगणामध्ये बघा अशा छान कुंड्या मांडलेल्या आहे, रांगोळी काढलेली आहे, वाण देण्यासाठी वस्तूसुद्धा ठेवलेल्या आहेत आणि भरपूर अशा बायका आलेल्या आहेत. त्यामुळे कसं असतं, उजेडसुद्धा भरपूर असतो अंगणामध्ये आणि हवासुद्धा मोकळी असते आणि प्रसन्न वाटतं आणि कुणालाही चढ उतार असं नाही, तर त्याच्यामुळं मग अंगणातच हळदी कुंकू ठेवलेलं आहे. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत एन्जॉय करा.
बाबांचा मोबाईल आण.
बाबांचा मोबाईल. माझा पण बसताना तोच विचार चाललेला काय नाव घ्यायचं.
नावच येत नाही बघितलं का हिला?
मग तर मग हस दोन दिवस वाटणार नाही मी हस.
गुलाबाच्या फुलापेक्षा सुंदर दिसते कळी, विजयरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
वा वा वा.
या. कशाला खात बसली इथं बोल.
येते की अजून उरकतंय ना.
पाटणे मॅमच्या
सगळ्यांकडे आजच असतं ना.
बोर नाही
आणि लवकर ये.
हा
याला पण नाव घ्यायला घेणार.
हा घेते ना ऐकून आली. अशी व्हिडिओ काढ.
सगळ्यांची नाव ऐकून मग नाव दे.
हा असं व्हिडिओ काढ, अशी व्हिडिओ.
मगाशी घेतलं तेच घे ग. मगाशी घेतलं तेच घे.
हा
घे मोत्यांची हा घे तेच.
आता असं.
हिनं नाही ऐकलं आपल्या.
मोत्यांचा सार सोन्या अं, मोत्यांची नथनी सोन्याचा सार, सचिनरावांचं नाव घेते संक्रांती दिवशी तुमच्यासाठी खास.
वा वा.
ए उठ रे, तुझं कवा ऐकायचं, उठ.
मगाशी ध्यानात होता, आता नाही. मोबाईल होता ना हातात.
अरे देवता का
ए उठ आहे, उठ
तुम्ही या.
हो का, आहे की इथं सीट.
नाही नाही, उठावतं की सगळ्यांना.
मला तीन कडव्याचा उखाणा पाहिजे बरं का.
अरे मम्मीचं पण आहे इडा, असं काय नाही.
तीन कडव्याचा पाहिजे.
काय मोबाईल
चांगला तीन कडव्याचा घ्यायचा काय.
घे ग मोठं लांबलं चल, लोणंदपासून वाईपर्यंत.
हा हा
शाहूराजांचा फेटा, कोल्हापूर महा कोल्हापूरची महालक्ष्मी
कळलं मला, कळलं काय तर नाही माझ्या मोबाईल.
शिवलालरावांचं नाव घेते त्यांचे
भरते.
वा वा.
काय पाहिजे तुला?
या या ताई.
ए उठ वा वने.
मला काय नाव बिव येत नाही, सांगायचं नाही नाव बिव घ्यायला.
हा हा
हम्म हेच आहे पाहिजे, तिला नाव येत नाही म्हणजे. हे काय इकडचा.
हा पाणी तरी घ्यायचं ना.
हा मी ते म्हटलं आता
अगं सांगताना का उचलताना सगळं.
घे नाव तुझं आहे पूर्ण नाव घेते, मी पण घेणार मग, मी पण सोडणार नाही.
शैलेश रावांचं. हा कुठलं ग बाई विसरले. हा शिर्डीचे साईबाबा आणि पंढरपूरचे विठू रखुमाई आणि शैलेश रावांचं नाव घेते देवांश आणि आयुषची आई.
आता बस.
आता नाही, आता तो मग सोडणार नाही.
आईसारखी माया जगात नाही कोणाला, शैलेशरावांचं नाव घेते संक्रांतीच्या सणाला.
वा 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 वा.
चांगली नाव आहे तर मला नाव रात्री मीच घेतलंय की.
या या. नाही या या. नाही नाही या.
ए उठ घ्या. डावे ताई, डावे ताई घ्या.
अगं तर ग, उठ की.
मला नाही येत नाव घ्या.
इकडं दाखव. नाव घ्यायला सारखे पण कोणी येतच नाही.
नाव येत नाही.
फोटो काढलेत मम्मीनी.
असं कुठं प्यायचं असतोय नावाला.
चांगलं
ए नवऱ्याचं नुसतं
आपण लग्नात पण घेतलं ते
नाव घ्यायचं.
फक्त दीपक म्हणलं ना, नवऱ्याचं नाव नाही ना, दीपक म्हणा फक्त, जाऊ दे, झालं नाव
आता काय
हा
नाही नाही
काय तर तेवढं हे का नाही गं?
भाऊला सांग.
संतोष म्हणले असते मी तर काय सोडलं नव्हतं तिला, म्हणून आपलं पूर्ण नाव घेतलं.
नाही येत नाही.
ए येतं ह्यांना तर भारी नाव येते ती.
हा
कुठला तरी घ्यायचं आपल्याला साधं.
आता जे उठलं नाही ना त्याने उठायचं नेक्स्ट टाइमला.
पाडाचा आंबा गणपती रोड पक्षाला, दीपकरावांचं नाव घेते चंद्रसूर्य साक्षाला.
अरे वा वा वा.
बघ, आणि माझ्यात नाव येत नाव आहे
चकासच घेतलंय की सगळ्यांपेक्षा. हा
उज्ज्वलाला सांगा.
हे नाही बाबा, आपल्याला नाही येत.
आपण उचलायचं ना हा.
हा, मम्मीचा आहे आता मग ते तुळशीचा, आता मम्मीचा आहे की न उठ न मम्मी न घेतल्याला न उठवायचा आम्ही
नाही, सगळ्यांनाच उठवायचं.
आपल्याला नाव येत नाही, आम्ही उठणार पण नाव येत नाही.
नका घेऊ ना, पण घ्या उठा.
हा मग असं म्हटलं चालतंय, उठ.
हा, आपण कधीच घेतलेले नाही.
घ्या उज्ज्वला. हे जा उज्ज्वला, जा बाई.
टाकायचं बाळा.
आम्हाला.
इकडनं घे, त्यांचं तोंड तरी दिसून.
अगं ही होतंय ना ते सांडताना हे करताना म्हणून तसं केलं यांना.
कामावर गेलते मगाशी नाही का आली.
इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, सगळ्यावर टाका आमच्या नावावर फोटो.
दोन आणि तीन पोळ्यासाठी थांबा, आपण उज्ज्वल बाईचं नाव आहे.
हो, एका एकाचा उखाणा टाकणार आहे.
अगं
आपल्याला.
मग उखाणे तेवढ्यासाठीच केल्यासाठी मी एक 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 भाग टाकणार आहे सगळ्यांचा.
नाव घेणार
बाया नको बाई. येता येता कशाला सोडलं तुम्ही मम्मी?
जाऊ दे, असू दे ग पोरगी.
घालायला बंद करू.
ए डबल डबल नाही हाय की जाऊ दे बाई.
उठा की,
नाव
उठा उठा उठा.
उठू दे, मी नाव घेणार नाही.
उठ टाक तू पण.
नाही घ्यायचं.
ए टाक की हाय.
या या नाही
आप्पांचं नाव ऐकू द्या मग आधी तुम्ही आप्पा आप्पाच ऐकते, मला तर नावच नाही माहिती.
नाही नाही.
मला आम्ही त्या आप्पाच ऐकतोय.
नाव घ्या आपण आता.
मला नाव ऐकायचं.
आणि बसा.
हात
नाव घ्या.
ज्याला ऐकायचं त्याने फक्त नितीन म्हणून ऐका.
धरा, हात धरा.
हा, कसं तरी घ्या की. असं का करताय?
नितीन राव म्हणावं का नितीन? नितीन.
पदराव घ्या, पदराच्या घ्या लावले बाय.
त्यांना नुसतं नाव घ्यायला लावलं तर किती तिला असतं.
एका कोणी तरी काय हे करावं.
बोला की काहीतरी.
सीतेचा
सीताराम.
हा.
आला नगरात.
हा.
घ्या पदरात.
म्हणलं एखादा
अगोदरच
नितीन सांगितलं ना, नितीन सांगितलं ना तुम्हाला.
मग काय, ही उठली मॅडम, ही बरोबर नाव घेतली. आता वायपस न बार शेत्या नाव घ्यायचं.
हा.
भीती बाया ती, तिला काय नाही, तिला काय नाही ये वाटत.
शेत्यापासून वायपर्यंत.
पण ती पाठ कोणी करावी, पोळ्या लाटाव्या का नाव पाठ करावं?
म्हणून मी दोन तीन पाठ केली. सोपी सोपी.
मला तर एकच.
आजी तशी फास्ट आहे काय ग?
विजय तुम्हांचा.
हा.
हा.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, विजयरावांचं नाव घेते पत्नी या.
लावले भाऊ वर गेली.
ए उठ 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 उठ
मी घेऊ काय हो? मी घेऊ का?
नाही, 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 नाही.
ए उठ
मोबाईल मध्ये बघून इकडे उठा, उखाणे पाठ करायचे चाललंय.
उठ. ती पण घालत असू दे.
माझं नाव नाही.
सोन्याच्या ताटा ताटात
डबल डबल नाव आहे घेतात.
ए डबल डबल घालत तरी कसं असतं?
म्हणजे
तसं वय असतं.
मग कसं असतं? वागवा.
माडीवर माडी बत्तीस मजली, मधल्या माडीत साडी, साडीला लावती चाप, चाप माझा बाप, बाहेराची जाई, गवल माझी आई, पाण्याला गेला गवळणी
माझ्याकडे मोठे मोठे घ्यायला येत नाही.
पाण्याला गेला गवळणी त्यात माझ्या मामाने, पाण्यात नाव अर्जुन माझा भाव, अर्जुनच्या हातात अगरबत्ती, शिवलालराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
मी तर प्रयत्न करते पण हा.
वा वा, टाळ्या. लय भारी.
तर अशा पद्धतीनं आमच्या आजूबाजूच्या वस्तीवरच्या बायकांनी नावं उखाणे घेतलेले आहेत. जेवढे तुम्हाला कळाले असतील, जास्तीत जास्त व्हॉइस मोठा ठेवण्याचा मी प्रयत्न केला होता. तर असो, आता मी हळदी कुंकाचं वाण जे आहे ते वाटणार आहे आणि हळदी कुंकू लावून घेणार आहे.
अशा पद्धतीनं हळदी कुंकाचा हा सोहळा पार पडला. तुम्ही काहीही म्हणा, बायकांच्या हौसेला मोल नसतं. तर बघितलं ना तुम्ही, एका फोटोसाठी किती छान बायका रेडी झाल्या होत्या आणि मस्तपैकी छानसा फोटो काढला. माझ्यासाठी वर्षाच्या सुरुवातीचा हा क्षण वर्षभर मेमोरेबल राहतो. तर चला, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.